नमस्कार. आता ऐश्वर्या ही लपून छपून सुमित्राच्या रूममध्ये जाते हे जानकी बघते आणि जानकी ऐश्वर्याच्या मागे जाते. आता ऐश्वर्या सुमित्राच्या रूममधल्या तिजोरीच्या चाव्या घेते आणि बाहेर येते आणि आता जानकी पुरावा म्हणून ते सगळं रेकॉर्डिंग करते आणि आता त्या चाव्या ऐश्वर्या नेऊन खोट्या पार्वतीला म्हणजे लताबाईंना देते. आता लताबाई त्या चाव्या घेतात आणि दोघीही हसत असतात. जानकी हे सगळं रेकॉर्ड करत असते. आता दुसऱ्या दिवशी लताबाई सर्वजण हॉलमध्ये बसलेले असतात तेव्हा सुमित्राला म्हणतात, सुमित्रा, ह्या तुझ्या तिजोरीच्या चाव्या घे, घराच्या किल्ल्या घे, ह्या जानकीने माझ्याजवळ दिल्या होत्या. ते ऐकून सुमित्राला राग येतो. सुमित्रा म्हणते, जानकी तुझी एवढी हिंमत, तू माझ्याकडच्या चाव्या तिला दिल्यास? तेव्हा जानकी म्हणते, नाही आई, मी असं काहीही केलं नाही आहे, हे सगळं केलं आहे या ऐश्वर्याने. ऐश्वर्यानेच तुमच्या रूममधून चोरून चाव्या या या लताबाईंना दिल्या आहेत, तसा पुरावा आहे माझ्याकडे. आता ऐश्वर्या घाबरते. तेव्हा सुमित्रा म्हणते, कोणता पुरावा? तेव्हा जानकी ते केलेलं रेकॉर्डिंग सगळं सगळ्यांना दाखवते. सुमित्रा रेकॉर्डिंग बघते आणि तिला धक्का बसतो. त्या रेकॉर्डिंगमध्ये ऐश्वर्या गपचूप कशी सुमित्राच्या रूममध्ये शिरते, चाव्या घेते आणि लताबाईंना नेऊन देते, हा सगळा व्हिडिओ तिने बनवलेला असतो. आता ऐश्वर्या ही जानकीला खोटं पाडण्याचा प्रयत्न करत होती, पण ती स्वतः खोटी पडलेली आहे, तोंडावर आपटलेली आहे. आता ऐश्वर्याने असं केलं हे बघून सुमित्राला खूप राग येतो. सुमित्रा ऐश्वर्याच्या सटासट कानाखाली वाजवते आणि म्हणते, एवढं खोटं बोलतेस तू? अगं ह्या जानकीवर, या प्रामाणिक जानकीवर तू आळ घेतलास, लाज नाही वाटली तुला? तेव्हा ऋषिकेश म्हणतो, काय गे, कोणत्या काळजाची बनली आहेस तू? माझ्यासाठी खोटी आई इथे उभी केलीस आणि आता माझ्या बायकोवर आळ घेतेस, लाज नाही वाटत तुला? आणि ऋषिकेश ऐश्वर्यावर धावून जातो. तेव्हा जानकी अडवते, थांबा ऋषिकेश, मी बघते हिच्याकडे, तुम्ही शांत व्हा. आता जानकी ऐश्वर्याच्या 3-4 थोबाडीत वाजवते आणि म्हणते, पहिली थोबाडीत माझ्या नवऱ्याला त्रास दिल्याबद्दल, दुसरी थोबाडीत माझ्या आईसारख्या सासूबाईंना त्रास दिल्याबद्दल आणि ही तिसरी थोबाडीत तू खोटं बोलल्याबद्दल, या घराला त्रास दिल्याबद्दल. अगं तुला काय वाटलं, तू असं कटकारस्थान करशील आणि तू जिंकशील आणि मी तुला जिंकू देईल? अजिबात नाही. तू माझ्या नवऱ्याला त्रास देशील आणि मी तो सहन करेन असं तुला वाटलंच कसं? एक गोष्ट लक्षात ठेव, इथून पुढे जर माझ्या नवऱ्याला, माझ्या घरच्यांना काही त्रास झाला ना तर ऐश्वर्या खरंच सांगते, तुला खडी फोडायला पाठवेन मी. आता लताबाई पुरती घाबरलेली असते. आता जानकी लताबाईला म्हणते, काय हो लताबाई, तुम्हीसुद्धा या प्लॅनमध्ये सहभागी आहात ना? बोला, तुम्ही पार्वती नाही आहात. बोला, मान्य करा, तुम्ही पार्वती आई नाही आहात. आता तुमचं पितळ उघडं पडलं आहे, तुम्ही आता लपवू नाही शकत. आता ऐश्वर्या आणि सारंग आणि लताबाई चांगल्याच हादरतात. पुढील अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.